नमस्कार, पंचनामा न्यूजसाठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. कळंत्रेवाडी ग्रामपंचायतीने नळ कनेक्शन कट केलेल्या सर्व थकबाकीदारांची सविस्तर माहिती द्यावी, गावचे सुपुत्र तथा माजी सैनिक राजेंद्र थोरात यांची निवेदनाद्वारे मागणी. चरेगाव, तालुका कराड विभागातील कळंत्रेवाडी येथील ग्रामपंचायत प्रशासनाने आज नळ कनेक्शन कट केलेल्या सर्व थकबाकीदारांची सविस्तर माहिती द्यावी, अशी मागणी येथील माजी सैनिक राजेंद्र थोरात यांनी निवेदनाद्वारे ग्रामपंचायत प्रशासनाकडे केली आहे. निवेदनात पुढे म्हटले आहे की आज दिनांक 26/3/2021 रोजी कोणतीही पूर्वकल्पना न देता कळंत्रेवाडी ग्रामपंचायत प्रशासनाने माझे नळ कनेक्शन कट केले आहे. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाने कोणताही भेदभाव न करता इतरही थकबाकीदारांची नळ कनेक्शन कट करून त्याबाबतची सविस्तर माहिती द्यावी. तसेच थकबाकीदारांचे नळ कनेक्शन कट करण्याबाबतच्या शासन आदेशाची प्रत मला देण्यात यावी. तसेच ग्रामपंचायत प्रशासनाच्या अशा कारवाईमुळे मला प्रचंड मानसिक त्रास झाला आहे, असे निवेदनात म्हटले आहे.
हॅलो, माझं नाव राजेंद्र बाजीराव थोरात. मी कळंतवाडीचा रहिवासी असून माझी मुले व माझे म्हणजे मंडळी सगळे इथलेच रहिवासी आहेत. तरी पण मी ग्रामपंचायतीमध्ये गेल्यानंतर मला कुठल्याही प्रकारचे प्रतिसाद मिळत नाही. या कुठल्या रहिवासी दाखला अथवा माझ्या मुलांसाठी अविवाहित दाखला ते म्हणजे मिळत नाही. का मिळत नाही? तर ते म्हणतात प्रत्येक गोष्टीला तुम्ही अर्ज करा. तसं आम्ही बी करू, मग आम्हाला ते मान्य आहे की आम्ही अर्ज केल्यानंतर आम्हाला दाखला मिळाला जातो. पण तो बी म्हणतात की 2 दिवसानं. आमचा मुलगा एखादबारी मिलिटरीमध्ये भरती बेळगावला गेला असला, त्याला तिथं ऑनलाईन पाठवायचं असलं तरी पण देत नाहीत. आणि आता हे आमचे नळ म्हणजे नळ पाणीपट्टी आहे ते आम्ही भरली नाही. म्हणजे आम्हाला मान्य आहे, आम्ही थकबाकीदार, आम्ही भरली पाहिजे. पण आम्ही का भरत नाही ह्याचं कारण की एवढंच की की आम्ही थकबाकीदार म्हणजे आमची कामं होत नाही म्हणून आम्ही भरत नाही. एवढंच आमचं सांगणं आहे की ह्यांचे जे जे आम्हाला भरत नाही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई, म्हणजे कायदेशीर कारवाई न करता पण त्यांना समज द्यावी आणि आमचे व्यवस्थित काम करावे.
बरं बरं ग्रामपंचायत संदर्भात तुमचे काय आरोप आहेत? म्हणजे काय तुमच्या अडीअडचणी काय सोडवल्या जात नाहीत का?
म्हणजे ग्रामपंचायतीचे जे सरपंच असतात त्यांना जे काय लेखी म्हणजे लेखी बाबा आम्ही देऊ शकत नाही असं त्यांनी आम्हाला रिटर्न लेखी द्यावं की आम्ही तुम्हाला रहिवासी दाखला देऊ शकत नाही, तुम्हाला अविवाहित दाखला देऊ शकत नाही, तुम्हाला असे कुठलेच काही म्हणजे काही ज्या गोष्टी आहेत ते करू शकत नाहीत असं जे प्रांतांनी या कुणी म्हणजे या वरच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं असलं तर तुम्ही लेखी ते देऊ शकता. अशा प्रकारची कुठलीही आम्हाला लेखी देत नाही. या अथवा नळ कनेक्शन ही कट करण्यासाठी तुम्हाला लेखी आम्हाला कुठलंच दिलं नाही. आम्ही थकबाकीदार आहे हे आम्हाला नोटीस आलं, पण नळ कनेक्शन कट करणार आहे असं आम्हाला कुठलंच लेखी आलेलं नाही.
मग तुमची आता मागणी काय आहे वरिष्ठ?
आमची मागणी की असं वरिष्ठ अधिकारी की असं का असं करू नये, गावच्या ग्रामपंचायतीच्या व्यवस्थित पहिल्यांदा समज द्यावा, परत जे माणसं नाहीत भरत त्यांचं कट करावं, असं काही आमचं म्हणणं नाही. पण एकदा दोनदा माणूस एकदा दोनदा समजवत जातं. प्रत्येकाकडं लॉकडाऊनमुळे या कोरोनामुळे पैसे नसतात, हे कोणच कोणाला समजू नाही. त्यांचा सरकारी नोकरांना पगार मिळतो म्हणून ते आयुषमध्ये राहतात, म्हणून पैसे भरतात. असं तसं मी बी सरकारी नोकर आहे, पण माझे बी काय अटी आहेत ना त्या.
या संदर्भात तुम्ही आता काय पाठपुरावा करताय?
नाही, मी आता तसे लेखी अर्ज दिलेला आहे त्यांना. 2 दिवसाच्या आत मी त्यांना ते सगळं मागितलेलं आहे. ज्यांना जसं कुठल्या अटीनं तुम्ही नळ कनेक्शन केलं, हे आता त्यांनी दिल्यानंतर मी काय असेल ते वरच्या अधिकाऱ्यांना भेटून मी कारवाई करेन.
चालेल चालेल, ओके ओके.